कुठं चालला परी आपण?
अक्कलकोटला.
हृदय तू कुठं चालला?
मी बी अक्कलकोटला.
तू बस घरात.
नाही.
बस की.
नाही.
चला तर आम्ही आज अक्कलकोटला चाललोय दर्शनाला. स्वामींनी आज अचानकच बोलवले आम्हाला, तर आम्ही जाऊन येतो अक्कलकोटला. चला ती कपडे नीट ठेव, उचल तुझी पॅन्ट पण उचल. गडबडीत अजून माझी बाकीची सगळी कामं राहिली आहेत, पण असं गडबडीत अचानकच ठरलंय आता. कपडे पण आणि भांडी पण तशीच राहिली आहेत. आज यांचा डबा असल्यामुळे मी लवकरच आवरलं आणि त्याच्यामुळं म्हणजे उशीर झाला उठायला आणि न डबा असल्यामुळे उशीर झाला मला सगळं. मग आता जाऊ दे म्हटलं, ती म्हटली की पटकन जाऊन येऊ बाहेर. का भांडी आणि इथं स्वयंपाक वगैरे झालता माझा सगळा. आणि ती गेली, ती गेल्यानंतर मग मी पटकन भांडी वगैरे घासणार होते, पण तिने फोन केला की चल आपण जाऊन येऊयात म्हटली. मग मी पटकन तयार झाले आणि मुलं पण तिकडंच गेली होती, मग मुलांना पण तिने पाठवून दिलं आणि म्हटली त्यांना कपडे वगैरे घालून तयार कर. मग आता आम्ही आज खरंच मला छान वाटतं की पौर्णिमे दिवशी मला स्वामींना भेटायला मिळते. खरंच बरं झालं, नशीब आहे म्हणायचं आपलं की चला मग आज अक्कलकोटचं दर्शन तुम्हाला पण जेवढं माझ्याकडून जमेल ना तेवढं मी तुम्हाला पण अक्कलकोटचं दर्शन घडवते. तर चला बाय, आणि ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. बाय. आणि कसा वाटतो माझा सिम्पल लुक ते पण मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, बाय. चला मी निघते आता. तर चला आता इथं मुलं वगैरे आवरून आम्ही निघालो आहे आणि तिच्या घराकडे वगैरे जाऊन आता पटकन आम्ही गाडी बसलो आणि निघालो आम्ही. इथं आता मी जवळजवळ आल्यानंतर जो पुलाखालून आपण जातो ना तिथे आल्यावर मग मी हे केलेलं. आणि हे पण दादा जे आहेत ना ते पण खूप म्हणजे खूप स्वामींवर त्यांचा खूपच विश्वास आहे आणि खूप म्हणजे श्रद्धा आहे त्यांची. तर आमचा प्रवास असा चालू झाला आहे. आणि गुरुवार आणि गेल्या वेळेस पण आमचं असंच झालं होतं की गुरुवारच होता आणि पौर्णिमा होती आई, त्या दिवशीच आम्ही त्या तेव्हा पण निघालो होतो. खरंच छान वाटलं. आणि इथं आम्ही पोचलो, मग गाडी वगैरे लावली आणि आम्ही निघालो. इथं चालत परीने माझा हृदयचा हृदयने माझा हात धरला होता आणि परीने तिचा. तर आम्ही चाललो आहे आता. तेवढं खरंच नशीबच म्हणायचं आपलं की दोन वेळेस दुसऱ्यांदा मी आले, तिसऱ्यांदा आले तसं, पण दुसऱ्यांदा दोन वेळा यांच्यासोबतच आले. हे येतात मग मला म्हणतात चल आम्ही चाललो आहे तर, कारण त्यांनाही माहिती आहे की माझं पण श्रद्धा आहे स्वामींवर. स्वामींनी म्हणजे खूप असं म्हणजे स्वामींची साथ आहे मला. तर आम्ही आता इथं जवळ पण एवढी गर्दी होती ना आतमध्ये, खरंच मी काही एवढं शूट नाही घेतलं. आतमध्ये बसल्यानंतर मग घेतलं, खूपच गर्दी होती आणि कारण पौर्णिमा पण होती आणि गुरुवार पण होता, त्यामुळे ना खूपच गर्दी होती गं. असं अक्षरशः पा ह्याच्याने लाईन लावून वगैरे सोडत होते भरपूर. नाहीतर दरवेळेस आम्ही जातो ना तेव्हा असं पटकन दर्शन मिळतं, पण ह्यावेळेस खरंच खूप गर्दी होती. इथून इथून पूर्ण आम्ही लाईनमध्ये ह्या सगळ्या जे स्टीलचं हे दिसतात ते ना तिथून आम्ही सगळं लाईनमध्ये गेलो आहे. अशी खरंच खूप गर्दी होती. पण असं दाखवत होते मी सगळं स्वामींचे फोटो वगैरे किती छान वाटतात ना, असे एवढे मोठे मोठे मूर्त्या, ह्या अशा मूर्त्या मला खरंच खूप आवडतात. आणि इथं बघा अशी खूप लांबून लाईन लागली होती आणि आतमध्ये आल्यानंतर खरंच किती छान ना. मी अगोदर माझ्या लग्नाच्या अगोदर एकदाच गेलेले, त्याच्यानंतरून दोन्ही मुलं झाल्यावरच गेले, तेव्हा खूप असं फरक पडला. हा का तुम्हाला दाखवते किती गर्दी होती, खरंच खूप गर्दी होती काल गुरुवारमुळे. आणि स्व स्वामींचं म्हणजे आहेच तसं की यांच्यासोबत हे दोघं नवरा बायको यांच्यासोबत मी गेले होते. आणि इथं शूट वगैरे घ्यायला तेवढं अलाउड नाही आहे आतमध्ये तिथे मंदिरात, त्याच्यामुळे मी बाहेरचं हे बसल्यानंतर मग घेतात सगळे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि खूप खरंच खूप गर्दी होती आणि छान झालं आमचं दर्शन पण चांगलं झालं आमचं, मी मिळालं चांगलं दर्शन. मग आम्ही तर सगळं झाल्यानंतर न दर्शन वगैरे झाल्यानंतर बसलो होतो. तर मी लग्ना अगोदर गेलते ना तर असं काहीच नव्हतं, वटवृक्ष वगैरे एकदम तिथं जाऊन पाया पडायला मिळत होते. आणि ते बघा आम्ही बसलो आहे, प्रसाद वगैरे जो होता ना ते या त्यांना वाटत होतं की मी फोटो काढते काय म्हणून त्या बघत होते सगळे तिघं पण. आणि हृदयचं वेगळंच, हृदय रडायच लागला की आम्ही ना नारळ वगैरे घेत होतो ना तिथे त्याला बंदूक दिसली, बंदुकीसाठी तो तेवढा रडत होता. वेडा प्रसाद देत होते सगळे तरी तो प्रसाद काय त्यांनी घेतला नाही. आणि इथे आम्ही आतमध्ये मठ वगैरे आहे ना तिथे, आणि पारायण खूप लोकांचं पारायण चालू होतं, खरंच खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि तिथं गेलं ना की काहीच असं डोक्यात येत नाही की आहे ते असं काहीच नाही, खूप शांत आणि समाधान वाटतं. इथे ना यांच्यासोबतच म्हणजे माझं दोन वेळा तर आता यांच्यासोबतच झाले दर्शन. मग संध्याकाळी आम्ही घरी आल्यानंतर मग इथे आमची काय नाही गावाकडे आई होळी करतात, इथे ह्या ताईची इथे मी गेले होते होळी पेटवायला. ती त्यांच्या इथं एक्सपायर झालेली, त्याच्यामुळे ती एक वर्षभर ती नाही करत, मग मला तिने बोलवलं होतं, मग होळी वगैरे पेटवली. आणि आजचा कसं वाटलं, स्वामींची इच्छाच म्हणायची की आम्हाला स्वामींनी आज गुरुवारच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी आम्हाला स्वामींनी बोलवलं. तर कसा वाटला माझा पूर्ण व्लॉग कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि खरंच कमेंट करत जावा, एक तरी कमेंट करत जावा, खूप छान वाटतं. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. म्हणजे अशीच तुम्हाला नवनवीन माझे ब्लॉग बघायला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. इथं बघा मुलांची कशी मजा चालली होती आणि होळी पण मस्त पेटली होती. अजून म्हणजे सहा साडेसहा वाजत आले होते तेव्हाच आहे. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.